सोलापूर शहरातील जुन्या इमारती व चाळी बनल्या धोकादायक. सोलापूर रेल्वे स्टेशन येथील पाटील चाळीमध्ये भिंत कोसळून चार मजूर गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे.
आज या ठिकाणी स्मार्ट सिटीचं काम सुरू होत असताना, ड्रेनेज लाईनचं काम सुरू असताना पाटील चाळीतील एक जुन्या खोलीची भिंत ढासळल्यामुळं चार जण त्यामध्ये अडकले होते. सर्वांना या ठिकाणी स्थानिक लोकांच्या व पालिका प्रशासनाच्या सहकार्यातून बाहेर काढण्यात आलेलं आहे. पुढील उपचारासाठी त्यांना पाठवण्यात आलेलं आहे. या परिसरात अनेक जुन्या चाळी असून त्यात जुनी मिल चाळ, पाटील चाळ, वारस चाळ, नरसिंग गिरजी चाळ या चाळी आहेत. ह्या साधारणतः शंभर एक वर्ष जुनी आहेत. या चाळीचं लवकरात लवकर शासनाने पुनर्वसन करून लोकांचा जीव वाचवला पाहिजे. येणाऱ्या काळात जर हे काम सुरू झाले नाही तर अशा अनेक घटना जर घडल्या तर लोकांच्या प्राण लोकांना गमवावं लागेल. मी महापालिकेला तसेच राज्य शासनाला विनंती करतो की चाळीचा पुनर्वसनाचा जो विषय अनेक वर्षापासून प्रलंबित आहे तो शासनाने लक्ष देऊन मार्गी लावावा, जेणेकरून कष्टकरी कामगारांच्या घराचा प्रश्न मिटणार आहे.
सोलापूर शहरात असे अनेक शंभर वर्ष जुन्या चाळी आहेत आणि काही वडिलोपार्जित जे आहेत घरा घराणे ते अजून बंद म्हणजे असेच आहेत, ते धोकादायक आहेत. तरी पण तुम्ही लोक लोकप्रतिनिधी म्हणून महापालिकेत किंवा राज्य शासनाकडे काय पाठपुरावा करणार आहे?
पालिकेने अशा सर्व जुन्या बिल्डिंगचं स्ट्रक्चर ऑडिट करून ज्या धोकादायक वाटते ते संबंधितांना पाडण्यासाठी नोटीस दिले पाहिजे किंवा मालक पाडत नसतील तर पालिकेने त्याच्यावरती कारवाई केली पाहिजे. अशा कारवाई जर वेळेत ते झाले तर अशा एखाद्या घटनेमध्ये लोकांचा जीव जाऊ शकतो. माझ्या प्रभागातल्या सुद्धा काही इमारती आहेत ज्या पूर्ण चिर ढासळण्याच्या स्थितीत आहेत, ते आम्ही संबंधित विभागाला, नगर अभियंता विभागाला कळवलेले आहेत. आम्हाला अपेक्षा आहे की नगर अभियंता विभाग ह्याविषयी लवकरात लवकर कारवाई करेल.
धन्यवाद.
स्मार्ट सिटीच्या माध्यमातून आज या ठिकाणी ड्रेनेजचं काम चालू होतं. वास्तविक पाहता हे सगळे मध्य प्रदेशचे कामगार आहेत आणि गेल्या महिना दीड महिना त्याला पाऊस पडतोय, त्यामुळे ही जी भिंत होती त्या पावसामुळे फुगलेली होती. ते कामगार सर्व खाली काम करत होते आणि वरनं भिंत ढासळली. ह्यामध्ये जवळजवळ चार माणसं खाली अडकले होते. पण आमच्या इथले आमचे दीपक राजगे, विनोद भोसले आणि सर्व नागरिकांनी अतिशय काम करून ते विटा दगड सगळं बाजूला काढून त्यांच्या या ठिकाणी जीव वाचवण्यामध्ये आम्हाला सगळ्याला यश आलेलं आहे. चौघा जणांमधले दोघांचे पाय या ठिकाणी क्रॅक झालेले आहेत. दोघांचा काढताना दम खालीवर होत होता, पण ते देखील सुखरूप बाहेर निघाले आहेत. अशा पद्धतीने चार माणसं अडकले होते आणि चारही चारही माणसं या ठिकाणी आज जीवितहानीपासून वाचलेले आहेत. देवाचा आशीर्वाद म्हणावा लागेल, कारण का हे बघितलं तर फार मोठी भिंत होती आणि ती भिंत सगळी ढासळली आणि अचानक ढासळल्यामुळे ते खाली अडकलेले होते. पण सगळ्या नागरिकांनी आमच्या भागातल्या सहकार्य केलं आणि त्या चौघांच्या या ठिकाणी जीव वाचलेला आहे.